बातमी नाशिकमधून. नाशिकच्या कुंभमेळ्यासंदर्भात उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी ही बैठक बोलावली आहे. रस्ते, विमान, रेल्वे वाहतुकीसंदर्भात महत्त्वाची चर्चा या बैठकीनंतर होणार आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये म्हणजेच दोन वर्षानंतर नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि या कुंभमेळ्याच्या निमित्ताने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कुंभमेळ्यामध्ये सगळा चोख बंदोबस्त व्हावा त्यासाठीचं नियोजन यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मंत्री गिरीश महाजन यांनी ही बैठक बोलावलेली आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिकमध्ये होणार आहे आणि त्याच निमित्ताने त्या ठिकाणी गोदावरी माईची देखील स्वच्छता हाती घेण्यात आलेली आहे. त्या संदर्भात देखील तयारी सुरू करण्यात आलेली आहे.